Audio Jungle. Audio Jungle.
दोन्ही हात नसलेल्या गौस शेख याने पायांच्या बोटांनी पेपर लिहिला अन 12वीच्या परीक्षेत 78% गुण मिळविले. ही किमया साधणारा गौस अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला असून त्याने आयएएस होण्याचे स्वप्न उराशी बाळगले आहे. लातूर तालुक्यातील वसंतनगर तांडा महापूर येथे रेणुकादेवी उच्च माध्यमिक आश्रमशाळा असून तिथेच गौस अमजद शेख याने पहिली ते 12वीपर्यंतचे विज्ञान शाखेतून शिक्षण घेतले आहे. जन्मत दोन्ही हात नसलेल्या गौसने जिद्दीने शिक्षण सुरू ठेवले. त्याला आई वडिलांचे वेळोवेळी प्रोत्साहन मिळाले. याच शाळेत गौसचे वडील अमजद शेख हे सेवक म्हणून कार्यरत असून आई गृहिणी आहे.
नाव शेख गौस अमजद. मी पहिली ते 12वी इंदिरा गांधी प्राथमिक, रेणुकादेवी माध्यमिक आणि रेणुकादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रम शाळेमध्ये पहिली ते 12वी शिकलो आहे आणि मला 10वीला या शाळेमध्ये 89% मार्क घेऊन मी शाळेमध्ये प्रथम आलेलो होतो. आणि यावर्षी मी सायन्स शाखेमधून 12वीचा पेपर दिला. मला 12वीमध्ये 78% मार्क पडले आणि आज मला खूप आनंद होतो आहे. जे रेग्युलरचे विद्यार्थी होते त्यांच्यामध्येच बसून, त्यांच्यामध्येच शिकून, त्यांच्यासारखाच अभ्यास करून मी 78% मार्क मिळवले. रेग्युलर म्हणजे रेग्युलरच्या ज्या मुलापेक्षा व्यतिरिक्त मी माझ्या मनामध्ये कधीच भावना आणल्या नाहीत. जसे ते आहेत तसा मीच आहे, ह्याच भावनेने मी अभ्यास केला.